नमस्कार, मी विठ्ठल भाडुंके, News 24 Maharashtra Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या तारखा ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत, मात्र Nashik लोकसभेची जागा नेमकं कोण लढवणार अजून उमेदवार एकही पक्षाचा जाहीर झालेला नाही. खरं तर Nashik लोकसभेची रंगतदार निवडणूक ही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होणार आहे, मात्र उमेदवार कोण हा सर्वांनाच आता सध्या प्रश्न पडलेला आहे. खरं तर महाविकास आघाडीकडून देखील अनेक जण इच्छुक आहेत, महायुतीकडून देखील अनेक जण इच्छुक आहेत, मात्र अद्याप कोणाचीही वर्णी लागलेली नाहीये. आणि त्याच संदर्भात आज बोलण्यासोबत माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक श्रीकांत सर. सर, काय सांगाल, एकंदरीत जी वर्णी अजून कोणाची लागलेली नाहीये, तारखा जाहीर झाल्यात, काय वाटतं आपल्याला?
महायुतीकडून जो उमेदवार जाहीर होणार आहे तर त्याची खूप उत्सुकता लोकांमध्ये लागून आहे आणि त्या उमेदवाराची चुरससुद्धा खूप आहे की सर्वांचे दावे आहेत की आम्हाला तिकीट मिळेल असं. त्याच्यामध्ये निकटतम ज्यांचं तिकीट मिळण्याची शक्यता अशी आहे ते जे आपले विद्यमान खासदार आहे गोडसे साहेब. तर हेमंत गोडसे साहेब तर दोन वेळेस खासदार राहिलेले आहेत आणि मोदी साहेबांचे ते जवळचे मानले जातात. मोदींशी चांगला स्नेह त्यांचा आहे. अनेक कार्यक्रमामध्ये इतर भाजपच्या खासदारांना सुद्धा वेळ मिळाली नाही, परंतु मोदी साहेबांनी त्यांना भेटीची वेळ दिलेली आहे, त्यांची अनेक कामं केलेली आहेत आणि त्यामुळे असं वाटतं की मोदी साहेबांच्या स्नेहामुळे त्यांना जरूर तिकीट मिळेल. पण त्यांच्या पुढे अनंत अडचणी आहेत. अनंत अडचणीपैकी एक अडचणी आहे की हे एका पक्षाचे एक विभागलेल्या तुकड्यामधले एक आहेत, जसं की हो, शिवसेनेतून फुटून शिंदे गट बाजूला झाला आणि शिंदे गटाने गोडसे साहेबांना एक प्रकारे आश्वासन दिलेलं आहे की खासदारकीचं तिकीट महायुतीचं आपल्याला जरूर मिळेल, या दृष्टीने त्यांचा दावेदार ते आहेत.
फूट पडलेली आहे.
परंतु त्यांचे प्रतिस्पर्धी जे आप्पा करंजकर आहेत ते सुद्धा महाविकास आघाडीकडून उभे आहेत आणि ते मातब्बर असे उमेदवार आहेत. गोडसे साहेबांना अडचण अशी आहे की दुसरे जे आपले शांतिगिरी महाराज जे आहे ते फार मोठे मातब्बर उमेदवार आहेत. पूर्वी संभाजीनगरमध्ये ते लढलेले आहेत. त्यांचे 8-10 मतदारसंघामध्ये चांगले कट्टर भक्त आहेत आणि ते भक्त जे आहेत ते हमखास निवडून देतील. त्यांचं जनरल स्वामींचे ते वारसदार आहेत. वारसदार बरोबर ते अतिशय समृद्ध अशी त्यांची पार्श्वभूमी राहिलेली आहे. ते वेरूळ आणि नाशिकमध्ये हेलिकॉप्टरने येतात, लोकांना खूप अप्रूप वाटतं आणि त्यांच्याविषयी भक्त लोकांना खूप मोठा असे गाढ त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांना मतदान करणार आहेत. आणि त्यांना जर भाजपने तिकीट दिलं नाही, म्हणजे या महायुतीने तिकीट दिलं नाही, तर 5-6 लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचे समर्थक हे भाजपला दगा देऊ शकतात. त्यामुळे त्यांचं एक न्यूसेन्स व्हॅल्यू पण त्यांच्यामध्ये आहे.
पण सर, या जागेवर शिवसेनेचा दावा आहे, कारण आपण बघतोय की शिवसेनेचा विद्यमान इथे खासदार आहेत.
मात्र आता भाजपने दावा केलेला आहे. काल देखील एक मीटिंग जी Nashikमध्ये पार पडली त्यावेळी स्थानिक जे पदाधिकारी होते त्यांनी मागणी केलेली आहे की आपले या ठिकाणी बळ जास्त आहे, भाजपचं बळ जास्त आहे, इथे आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, मात्र ही जागा शिवसेनेला का सोडायची? म्हणजे शिवसेना आणि भाजपमध्येच कुठेतरी तो संघर्ष पाहायला मिळतो.
देशभरामध्येच भाजप हा एक हिंदुत्वावर चालणारा पक्ष आहे आणि देशभरामध्ये वाराणसीसारखे, अयोध्यासारखे जे कुंभ सिटी आहेत याच्यावर भाजपचाच उमेदवार आजपर्यंत निवडून आलेला आहे. त्यामुळे अशा तीर्थस्थानाचा विकास होण्यासाठी भाजपचा उमेदवार जर असला तर भाजपला ते सुसंगत राहू शकेल अशी भाजपची आधीपासून विचारसरणी आहे. त्यामुळे हे सगळे मोठे तीर्थक्षेत्र आहेत, हे भाजपलाच असावेत असा एक सेंट्रली विचार झालेला आहेच. आणि यानंतर असं आहे की इथं जे तीन आमदार आहेत वेगवेगळ्या मतदारसंघामधले, हे 4 आमदार जवळजवळ आपल्याकडे या लोकसभा मतदारसंघातले ते भाजपचेच आहेत. त्यामुळे भाजपचा जो बळ आहे या मतदारांचं ते मोठं आहे असं भाजपाचा दावा आहे. आणि शिवसेनेचं जे आहे, फुटलेल्या शिवसेनेचं किंवा शिंदे गटाचा जो वर्चस्व याच्यामध्ये आहे, त्यामुळे शिंदे गटाचा तो एक दावा आहे असला तरी शिंदे गटाला खूप महत्त्व राखून आहे याच्यामध्ये. युती महायुती तुटू नये, त्याच्यामध्ये दरार पडू नये आणि विसंगती होऊ नये म्हणून
विशेष म्हणजे श्रीकांत शिंदेंनी जे नाव जाहीर केलं हेमंत गोडसेंचं, तुम्ही उमेदवार असाल, त्यावरून देखील आपल्याला कुठेतरी संघर्ष पाहायला मिळाला.
संघर्ष बघायला मिळतो. आणि श्रीकांत शिंदेंनी जे नाव जाहीर केलेलं आहे ते एका अर्थाने याला समर्थन देता येईल की तो शिंदे गटाला सुटलेला जो जागा आहे ती, त्यामुळे त्यांचा त्याच्यावर अधिकार आहे. फक्त ते मुख्यमंत्र्यांनी जाहीर न करता शिंदेनी जाहीर केलेलं असलं तरी सुद्धा त्यांचाच तो जागा असल्यामुळे त्यांनी ती जाहीर केलेली असेल, त्याच्यावर फार मोठा आक्षेप घेता येणार नाही. परंतु याच्यामध्ये काय आहे की यांच्या समस्या वाढलेल्या आहे, गोडसे साहेबांच्या समस्या वाढलेल्या आहे. तर समस्या वाढले, स्थानिक जे भाजपचे सदस्य आहेत, मतदार आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, हे कितपत आता गोडसे साहेबांना सपोर्ट करतात याच्याविषयी प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे ही निवडणूक खूप चुरशीची होणार आहे आणि याला अनेक रंग आणि पदर असणार आहे. तर त्यामुळे ही Nashik लोकसभा मतदारसंघातली ही जी निवडणूक आहे ही चुरशीची राहणार आहे, रंगतदार राहणार आहे आणि त्याला अजून काही पैलू पडणार आहे. Nashikमध्ये बघा की मराठा आरक्षणाचे समर्थक खूप मोठ्या संख्येने आहे आणि ती मोठ्या संख्येने असल्यामुळे मध्यंतरी जे लोक उपोषणाला बसलेले होते मराठा आरक्षणाच्या संबंधाने, त्यावेळेस खासदार गोडसे तिथं भेट द्यायला आलेले होते, त्यावेळेस त्यांनी त्यांची निर्वसना केलेली होती आणि त्यांनी तुमचं आमच्याकडे काही काम नाही अशा प्रकारचे तो फटका सुद्धा थोड्याफार प्रमाणात Nashikमध्ये बसू शकतो.
जो मोठा मुद्दा बरं, म्हणजे तो फटका कुठेतरी बसू शकतो.
दुसरं म्हणजे असं की खासदार म्हणून जरी समजा लासलगावसारखा कांद्याचा मोठा भाग आपल्या नाशिकमध्ये टेक्निकली येत नसला, परंतु शेतकरी सगळे जोडलेले नाशिकच्या याला, त्यामुळे शेतकऱ्यांचा जो आवाज उठवायला पाहिला होता शेतमालाच्या दरासंबंधी, तो गोडसेंनी उठवला नाही असं शेतकरी नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या बाजूनी आता
म्हणजे नाराजीला कुठेतरी सामोरं जावं लागू शकतं. सर, एकीकडे आपण बघतोय की भाजपकडून इच्छुक जास्त आहेत, कारण आपण मागे जर बघितलं तर स्वामी श्रीकंठानंद हे देखील इच्छुक आहेत, त्यानंतर शांतिगिरी महाराज इच्छुक आहेत, त्यानंतर विशेष म्हणजे दिनकर पाटील जे भाजपमध्येच आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून जे भाजपमध्ये काम करतात, त्यांची इच्छा आहे आणि त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलेला आहे. कुठेतरी ते बंडखोरी करू शकतात असं वाटतं आपल्याला?
अजून एक मातब्बर उमेदवार आपल्याकडे ज्याचं फारसं लक्ष नाही मीडियामध्ये, त्याच्यामध्ये अनिल चव्हाण नावाचे एक उमेदवार आहेत आणि त्यांचं राजनाथ सिंग पासून तर मोठे मोठे भाजपचे किंवा RSS मधले जे मोठे नेते आहेत त्यांच्याशी जवळीक असणारी त्यांचं हे आहे आणि त्यांची क्षमता पण आहे, आर्थिक क्षमता आहे, मोबिलायझेशनची क्षमता आहे, ते सुद्धा आहे. म्हणजे भाजपकडे उमेदवार खूप आहेत किंवा महायुतीकडे उमेदवार खूप आहेत आणि त्यामुळे चुरस आहे. ज्या झाडाला जास्त फळं असतात तिथे दगडे जास्त मारले जातात, त्या पद्धतीने हे होत आहे. परंतु महाविकास आघाडी आहे याच्याकडे सुद्धा जर बघितलं तर तुल्यबळ अशी लोक आहेत. आप्पा करंजकर आहे, ते अनेक वेळा त्यांच्या हातातून आमदारकी निसटलेली आहे, मागच्या वेळेस खासदारकीला सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु आता यावेळेस काय झालं की महाराष्ट्रातल्या खूप जनतेचं मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेकडे एक सहानुभूतीचा दृष्टिकोन आहे.
सर, एक थोडं थांबवतो मी की आप्पा करंजकर यांचं नाव हे संजय राऊत यांनी 2 वर्षांपूर्वी घोषित केलेलं होतं की महाविकास आघाडीचे ते उमेदवार असतील, आमच्याकडून ते उमेदवार असतील. मात्र आपण बघतोय की गेल्या 7-8 दिवसांपासून महाविकास आघाडी कुठंतरी दुसऱ्या व्यक्तीची चाचपणी करते की कोण एखादा बलाढ्य उमेदवार जो गोडसेंना टक्कर देऊ शकतो, अशी देखील एक चाचपणी सुरू आहे.
बरोबर आहे. तर महाविकास आघाडीच्या समोर अजून काही मातब्बर नेते आहेत. अजून नितीन ठाकरे सारखे मराठा समाजात खूप मोठं वर्चस्व असणारे आणि सर्व दूरपर्यंत संबंध असणारे असं एक व्यक्तिमत्व आहे. अजून काही चाचपणी चालू आहे, अजून काही उमेदवारांची चाचपणी चालू आहे. आणि शरद पवार सुद्धा खूप या Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये लक्ष घालणार आहेत आणि शरद पवारांची जी काठी आहे तिला आवाज नसतो असं म्हणतात, तर त्यांचं खूप मोठं प्रभाव या मतदारसंघावर आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये काही काम करणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडे सुद्धा लोक आकर्षित होत आहेत आणि लोक अप्रोच झालेले आहे. कदाचित हळूहळू चित्र बदलेल जसं, पण नेमकं भाजप कोण उमेदवार देणार आहे याच्यानंतर मग महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट ठरेल. त्यामुळे त्यांनी एक वॉच करता येते, वेट करताय, त्यामुळे हे थांबलेलं आहे त्यांचं की आप्पा करंजकरांचं जे नाव आहे ते प्रकर्षाने पुढे येत नाही याला हेच कारण आहे की जर गोडसे साहेबांचं जर वर्णी लागली तर मग कॅन्डिडेट नेमका पुढे येईल.
खरं तर आपण बघतोय की जर दिनकर पाटील यांनी जर बंडखोरी केली तर भाजपला कुठेतरी मोठा फटका बसू शकतो.
निश्चित बसू शकतो, कारण बऱ्याच कॅन्डिडेट आपल्याकडे असे 2-3 कॅन्डिडेट असे आहेत की जे निवडून येऊ शकत नाही परंतु पाडू शकतात, असं त्यांचं एक. वंचितचं पण आपण बघितलं, वंचित Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मतदारांची समर्थकांची संख्या आहे, ते निवडून येऊ शकत नाही पण ते पाडू शकतात. तसंच शांतिगिरी महाराजांचं सुद्धा आहे, तसंच दिनकर पाटलांचं सुद्धा आहे. यांचं निश्चय वाले त्यांचं जे आहे उपद्रव मूल्य जास्त आहे, त्यामुळे ही रंगतदार अशी निवडणूक होणार.
स्वामी श्रीकंठानंद महाराज यांचं देखील वलय आपल्याला बघायला मिळाले, अनेक लोक त्यांना जोडली गेली आहेत. भाजप समोर हा एक देखील पर्याय असू शकला असता.
असू शकतो, अजूनही असू शकतो, कारण भाजपमध्ये सुद्धा काहीतरी चांगले लोक दिले पाहिजे आणि ज्याच्यामध्ये लोकांमध्ये त्यांच्या विषयी आस्था आहे, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, सेवाकार्य मोठं आहे आणि महंताची संतांची गरज आहे. आपल्या भाजपसारख्या पक्षाला संत महंतांची खूप गरज आहे आणि ते एक योगीचा पर्याय होऊ शकतात. त्यामुळे भाजप त्यांचा विचार करू शकतो. जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत प्रत्येक उमेदवाराला शक्यता आहे की त्यांना तिकीट मिळेल असं, त्यामुळे ते सुद्धा चांगले कॅन्डिडेट होऊ शकतात.
शांतिगिरी महाराजांची निवडणूक पुन्हा आता एकदा वादात सापडलेली. आपण बघतोय की जे काही त्र्यंबकेश्वरचे त्यांचे भक्त मंडळी आहे त्यांनी 2 दिवसांपूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की जनार्दन स्वामींचं नाव तुम्हाला वापरता येणार नाही, त्यांचा कुठेही फोटो वापरता येणार नाही. खरं तर तुम्ही उत्तराधिकारी नाही असा देखील त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्यामुळे कुठंतरी पुन्हा ते डायव्हर्ट होऊ शकतं.
आता संत महंत जे वारसदार आहेत त्यांच्या हा जो वाद हा जुना आहे, हा काही नवीन वाद नाही. निवडणुकीच्या निमित्ताने जुन्या वादांना नव्याने फोडणी दिली जाते आणि विरोधक प्रामुख्याने पुढे येतात आणि त्यांचं महात्म्य कमी करत असतात. त्यामुळे त्यांना सुद्धा अंतर्गत विरोध आहे. जसा भाजपचा अंतर्गत विरोध आहे, भाजपमध्ये सुद्धा 2 गट दिसत आहेत. एक गट आहे पक्ष सांगेल त्याचं काम करणार, एक गट असा आहे की जो दिनकर पाटलांना समर्थन करतो. आणि याच्यामध्ये सुद्धा महायुतीमध्ये शिवसेनेचा जो भाग आहे, शिवसेनेमध्ये सुद्धा धुसफूस चालू आहे. म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने आपलं चांगलं भलं करून घेणं, आपल्या गटाचं वर्चस्व वाढवणं, हे अशा प्रकारचं पॉलिटिक्स आहे. पॉलिटिक्स इन पॉलिटिक्स अशा प्रकारचं पॉलिटिक्स सगळीकडे चालू आहे. त्यामुळे नेमकं होतं काय हे बघायचं आहे.
सर, आज नुकतीच राज ठाकरेंनी अमित शहांची भेट घेतलेली आहे, म्हणजे कुठंतरी राज ठाकरे देखील युतीत सहभागी होऊ शकतात असे चर्चा आहेत, त्या रंगत आहेत. मात्र काय वाटतं, आपण जर मागील काळात बघितलं तर राज ठाकरेंची ही नाशिकमध्ये सत्ता होती आणि जर राज ठाकरेंचं पुन्हा बळ मिळालं युतीमध्ये तर कुठेतरी राज ठाकरे देखील नाशिकच्या जागेवर दावा करू शकतात का?
राज ठाकरे जेव्हा जेव्हा भाजप युतीबरोबर आले तेव्हा ते सत्तेत आलेले आहेत. त्यामुळे आता सुद्धा राज ठाकरेंनी समजा याला महायुतीला जर समर्थन दिलं तर युतीची संख्या वाढेल, युतीच्या खासदारांची संख्या निश्चित वाढेल. राज ठाकरेचा जो पक्ष आहे तो आजपर्यंत आपण बघत आलेलो आहे की ते निवडून येत नाही पण पाडू शकतात. समर्थन दिलं तर बीजेपीला निश्चित बळ मिळेल. त्यामुळे नाशिकमध्ये जर राज ठाकरेंचा उमेदवार दिला गेला तर तो सुद्धा लक्षणीय काम करू शकतो. परंतु जो बलाबलामध्ये आजपर्यंत तो तिसऱ्या चौथ्या नंबरला राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचं उल्लेखनीय वाटा आहे मतदारामध्ये, परंतु ते निर्णायक नाही.
सर, काय वाटतं एकंदरीत नाशिककर कोणाला पसंती देऊ शकतात? आपण मागील काळात खरं तर ही निवडणूक अतिशय वेगळी होणार आहे. त्यामागचं कारण असं की नुकताच कोरोना देखील येऊन गेलेला आहे मागील काळामध्ये आणि कोणी मदत केली, कोणी आपल्याला विचारलं, कोणी आपल्याला मदतीला धावून आलं, हा नक्कीच विचार करतील. तर काय वाटतं एकंदरीत लोकांच्या मनात काय चाललं?
बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि नाशिक हा कुणाचाच बालेकिल्ला राहिलेला नाही. नाशिकमध्ये काँग्रेसचे खासदार होते, भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आलेले होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेले, पूर्वीच्या काळात RPIचा सुद्धा उमेदवार निवडून आलेला आहे. म्हणजे नाशिकची जनता आहे ही काही अशी कुणाला बांधलेली नाही, त्याचं मतदार अत्यंत सुज्ञ आहे. त्यामुळे जी गरज आहे, मतदारसंघाची जी गरज आहे आणि देशाची जी गरज आहे त्यासाठी योग्य उमेदवार निवडून पाठवणं हे नाशिक करांच्या मतदारांचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्यामुळे हा उमेदवार किंवा या पक्षाचा बालेकिल्ला असं नसल्यामुळे ही सुज्ञ जनता नेमकी ठरवेल की कोणता उमेदवार आपल्याला पाठवायचा आहे. उमेदवार आहे ना हा जनतेशी जुडलेला असला पाहिजे, त्याच्यापुढे कार्यकर्त्यांची फळी असली पाहिजे आणि देशाचा कल कुठं आहे, देश कुठं चाललेला आहे आणि देशाला बदल करण्याची गरज आहे का, गरज असली तर निश्चितच तो उमेदवार नाशिकची जनता निवडून पाठवणार आहे. त्यामुळे आज हा उमेदवार निवडून येईल हे सर्व दावे आहेत, पण कोण उमेदवार निवडून येईल ही जनता, कारण सर्वतोपरी जी श्रेष्ठ आहे ती जनता आहे.
पण एक कल कुठे वाटतो जास्त? कारण आपण बघितलं सर, तुम्ही उल्लेख पण केला आणि आपण बघतोय की शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, कारण Nashik जिल्हा हा कांदा असेल किंवा द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे.
नाही असं
या ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्यांचं ज्यावेळेस ट्रान्सपोर्ट बंद होतं त्यावेळेस अनेकांची नाराजी ओढवलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी जनता ही भाजपवर तरी नाराजी आहे. उघड उघड आपण बघतोय की अनेकांनी बोलून दाखवलेले आहे.
बरोबर आहे. आता Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये कळीचे प्रश्न कोणते आहेत हे जर आपण बघितलं तर कांद्याचा शेतमालाचा जो भाव आहे याच्याबद्दल मोठी जनता, शेतकरी अत्यंत त्रस्त झालेले आहे.
त्याच्याकडे सत्तारूढ पक्षाने कशा प्रकारे पाहिले, लोकांची अवहेलना केली काय, किंवा Nashik शहर किंवा Nashik जिल्हा आहे याच्यामध्ये औद्योगिक विकास व्हायला पाहिजे होता, रोजगाराचा विकास व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने कोणतेही मोठे प्रकल्प आलेले नाहीत. त्याच्याकडे सुद्धा देशाच्या सरकारने किंवा त्या संबंधित खात्याच्या लोकांनी किंवा त्या पक्षाने गांभीर्याने बघितलं नाही. याचं कारण असं की केंद्र सरकारच्या पातळीवर कोणताही मोठा नेता या भागातून, उत्तर महाराष्ट्रातून गेलेला नाही, प्रभावी असा गेलेला नाही, त्याच्यामुळं काही वजन पडलेलं नाही. आणि अनेक मोठे मोठे जे प्रकल्प होते, नॅनोसारखे प्रकल्प होते किंवा क्लस्टरसारखे प्रकल्प होते किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळासारखे प्रश्न होते, हे येता येता Nashikमध्ये राहिले आणि त्यामुळे Nashikचा जो रोजगाराचा जो दर होता तो कमी होत गेला, बेरोजगारी वाढत गेली आणि लोकांच्या आकांक्षा आहे या काही पूर्ण होऊ शकलेल्या नाही. त्याच्यामुळे Nashikला आपल्याला वाटत असेल की Nashik हे थंड हवेचे ठिकाण आहे, तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे, परंतु जो अपेक्षित ग्रोथ आहे तो जनतेचा झालेला नाही, थांबलेला आहे.
म्हणजे विकास कुठेतरी खुंटलाय असं म्हणता येईल.
हो, त्यामुळे लोक तसे नाराज आहेत. त्यामुळे पर्यायी लोक काय त्याच्यावर तोडगा काढतात किंवा लोकांना दिलासा वाटेल असा एखादा उमेदवार सापडतो का, असा असले तर जनता त्याची कदर नेहमीच करणार आहे. परंतु असं आहे की देशभरामध्ये असं आहे की वातावरण काय आहे हे पण आपल्याला बघायला पाहिजे, कारण लोकमत आहे याला अधिष्ठान कसलं पाहिजे की चळवळीचं पाहिजे. मतपेटीमध्ये EVM जरी असलं तरी त्याच्यामध्ये मतं पाडून घेण्याची जी शक्ती आहे, संघटना ज्याला म्हणतो ऑर्गनायझेशन किंवा मॅनेजमेंट, निवडणुकांचं मॅनेजमेंट हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता काय आहे, खूप कॉर्पोरेट जगत खूप या निवडणुकींवर खूप त्याची छाया आहे आणि त्या छायेचा सुद्धा प्रश्न पडेल की लोकांचे प्रश्न, लोकांचा आवाज पोचेल की नाही, लोक शेवटपर्यंत आपल्या मनातला उमेदवार, मनातला पक्ष हा सत्तेवर आणतील का नाही, हा एक लोकशाही पुढे एक प्रश्नचिन्ह आहे.
पण सर, आपण काही दिवसांपूर्वी बघितले की राज्यामधलं राजकारण कसं फिरलेलं आहे, याचा देखील आता जनता कुठेतरी विचार करेल,
निश्चित करेल, कारण निवडणुका हाच एक मतदानातून क्रांती करायची संधी असते याच्यामध्ये आणि लोकांना माहिती की मतदानातून आपण क्रांती करू शकतो, बदल घडवून आणू शकतो, देशाला दिशा देऊ शकतो. अशा प्रकारे लोकांनी विचार केला तर बदल निश्चित होऊ शकतो.
पण एक म्हणजे हास्यास्पद असा प्रश्न आहे तो की सगळे एकमेकाला मिळतात पक्ष आणि मग जनतेने कोणाला मत द्यायचं? कारण म्हणजे सकाळी जो उमेदवार बघितलेला असतो तो संध्याकाळी दुसऱ्या पक्षात असतो, असं देखील लोकांची भावना आहे.
आणि हे दुर्दैव आहे लोकशाहीचं की जे पक्ष आहेत, पक्षातले कार्यकर्ते आहेत, तर सकाळी इथं आहे तर उद्या तिथं आहे. म्हणजे ज्याला विश्वासाने आपण ज्याचं नाव सुचवतो तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात दिसतो. हे दुर्दैव आहे, हा संक्रमणाचा काळ आहे. एकदा ही घुसळण होऊन जाऊ देत आणि याच्यामध्ये नंतर ध्रुवीकरण आपोआप होईल की जसं गढूळ पाणी हे शांत झाल्यानंतर त्या खाली निवळा बसतो आणि शुद्ध होतं, तसं राजकारणाची घुसळ एकदा होऊन जाऊ देत, म्हणजे मग जनता ठरवते की नेमकं काय होणार आहे त्याच्यामध्ये. आणि कसं आहे, कालचक्र पण आहे की तुम्ही किती ठरवलं, किती अर्थसत्ता किंवा मसल पॉवर किंवा मनी पॉवर वापरली तरी शेवटी कालचक्र आहे, ते फिरत असतं आणि मग त्याचा जो कल आहे तो सत्याकडे जातो. तर हा जो मार्ग आहे हा शेवटी सत्याकडे जाणार आहे. सत्याचा अंतिम विजय असतो, त्यामुळे वेळ लागेल परंतु सत्याचा विजय होईल आणि देशाचं उत्थान करण्यासाठी येणारे लोक आपल्या नेतृत्व करतील असं आपल्या आशा बाळगायला काही हरकत नाही.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपण बघतोय की आता येत्या 1-2 दिवसामध्ये हे चित्र स्पष्ट होईल की महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल किंवा इतर जे पक्ष आहेत ते आपला उमेदवार देतील आणि नेमकं कोणामध्ये लढत होते आणि कोण जिंकून येतं हे थोड्याच दिवसात आता स्पष्ट होणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेत पाटील सह मी Vitthal Bhadmuke, news 24 Maharashtra live, Nashik.